पेशंट प्रल्हाद साखरे हा नांदेडचा पेशंट असून जवळजवळ एक ते दीड महिन्यापूर्वी अ, श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये अ, ऑपरेशनसाठी आलेला होता. त्याची तब्येत आणि त्याला जो आजार आहे त्या ऑपरेशनसाठी अ, त्याला नांदेडहून इथं पाठवण्यात आलं पाठवण्यात आलेलं होतं. नांदेडमध्ये त्याची ट्रीटमेंट होऊ शकत नव्हती. तो पुण्याला गेलेला होता. त्यानंतर आपल्याकडं आला. आपल्याकडं आल्यावरही डॉक्टर श्रेयस पोद्दार सरांनी त्याला ऑन टेबल डेथची कन्सेंट घेतलेली होती. तरी तो त्याच्या नातेवाईकांनी, अ, मुलांनी अ, साईबाबांवर विश्वास ठेवून ऑन टेबल डेथची कन्सेंट असतानासुद्धा हे ऑपरेशन आपल्या इथं केलेलं आहे आणि अशा प्रकारचं ऑपरेशन हे पहिल्यांदा आपल्या हॉस्पिटलमध्ये घडलेलं आहे. यासाठी doctor Shreyas Poddar, doctor Gayatri Nagpure, intensivist doctor Narode sir यांनी खूप मेहनत घेऊन हा पेशंट जवळजवळ पाच दिवस व्हेंटिलेटरवर होता, तरी अशा परिस्थितीमधून त्याला बाहेर काढून आज त्याचा डिस्चार्ज होत आहे. मी doctor Shailesh okay, medical director, तसेच आपले सी ओ साहेब सी ओ साहेब गाडीलकर साहेब यांच्या वतीनं या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर गायत्री नागपुरे आहे. अ, मी आहे ॲनेस्थेटिस्ट आहे इकडे आणि ज्यावेळेला हा पेशंट आमचा पोस्ट झाला तर त्यावेळेला त्याची कंडिशन वगैरे अगदी क्रिटिकल होती. त्यामुळे बेशुद्ध करणं आणि ते पूर्ण वेळ सर्जरी ती मेंटेन करणं वगैरे पण एक मेजर चॅलेंजिंग टास्क होता. त्यातून आम्हाला सगळ्यांचं हे कॉपरेशन भेटलं. आमचे परफ्युजनिस्ट मिस्टर मस्के, मिस्टर शुभम आणि आमचा सगळा स्टाफ, प्लस आमचे टेक्निशियन्स, प्लस पोस्ट ऑप आमचे डॉक्टर नरोदे सर, आमच्या I C यूचे सगळ्या सिस्टर्स, प्लस आमचे एक मोठी टीमच आम्ही एक सेटअप केलेली होती हे केस व्यवस्थित होण्यासाठी. त्याचं आपण फलस्वरूप हे सगळं बघतोय की आज पेशंट व्यवस्थित झाला आहे आणि आज तो व्यवस्थित होऊन तो घरी चालला आहे या आजारामधनं. आणि मेजर thanks म्हणजे आपले न्यूरोलॉजिकल डिपार्टमेंट डॉक्टर मुकुंद चौधरी ज्यांचं सहभागामुळे आपण बरेच कॉम्प्लिकेशनमध्ये जाऊनसुद्धा पेशंट व्यवस्थितपणाने बाहेर आला आहे. आणि त्यामुळे सगळ्यांचा आणि विशेष म्हणजे पेशंटच्या नातेवाईकनी आमच्यावरती विश्वास ठेवला ह्या प्रोसेसमध्ये आणि आम्ही सगळं काही व्यवस्थित त्याला मदत करू शकलो, हीच आमची मोठी. Thank you very much.
Doctor Shreyas Prakash Poddar, cardiac sur surgeon, Shirdi Saibaba hospital.
आपले साखरे पेशंट यांना post M I V S D झाला होता, म्हणजे हार्ट अटॅक आल्यानंतर त्यांच्या हृदयाला छिद्र पडले होते. तर ह्या क्रिटिकल स्टेजमध्ये ते आपल्याकडे आलेत. त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल होती, तेव्हा त्यांना थोडं स्टॅबिलाईज करून आपण हाय रिस्क केस इथे आपण ऑपरेट केले. आपण त्यांचं ventricular septal rupture post M I heart attack आल्यानंतर त्यांना स्टॅबिलाईज केल्यानंतर आपण त्यांचं व्हेंट्रिक्युलर सेप्टल रप्चर रिपेअर इथे आपल्या इथे केले. त्यानंतर ऑपरेशन सा झाल्यानंतर पेशंटची कंडिशन आणि त्यांना पूर्णपणे स्टॅबिलाईज करणं, मॅनेजमेंट करणं आपल्या I C यूमध्ये चांगल्या पद्धतीने करण्यात आले. त्याच्यानंतर पेशंट आत्ता आपल्यासमोर आहे आणि ते घरी सुखरूप चालले आहा आहेत आणि याच्यातच आम्हाला आनंद आहे. आपल्या इथला जो staff doctor Narode sir, doctor Gayatri ma'am यांनी सर्वांनी खूप त्याच्यासाठी कष्ट घेतले आणि आज आपण आपल्या पेशंटला इथून सुखरूपपणे चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देऊन आपण डिस्चार्ज करत आहोत. Thank you.
मी खुशाल महाजन साखरे. माझे बंधू प्रल्हाद महाजन साखरे यांना तेवीस तारखेला अटॅक आला. त्याच्या अगोदरच आला, पण मला तेवीस तारखेला कळालं. मी लगेच नांदेड येथे घेऊन आलो. नांदेडला आल्यानंतर तेथील डॉक्टरांना असे सांगितले, दोन तीन दवाखान्यामध्ये गेलो, तिथं असे सांगितले की या पेशंटला भारतामध्ये कुठेही नेल्या तरी यांची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही. मग आमच्या जिल्ह्याचे वडगावे सर shirdi येथे आहेत असं मला समजलं. मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलो, त्यांनी घेऊन ये येण्यास सांगितले. इथं घेऊन आलो. वडगावे सरांनी पोद्दार सरांना विनंती केली. पोद्दार सरांनी ओहो हो भरला आणि ऑपरेशन इतकं सक्सेसफुल केलं की माझ्या भावाला एकदम नवीन जिंदगी भेटली. आणि इथं सगळ्याच गोष्टीची सुखसुविधा अशी आहे, म्हणजे सिस्टर बहिणीपासून वॉर्डबॉयपासून सगळ्या गोष्टी एकदम जसं पाहिजे तसं. साईबाबाचा आशीर्वाद ह्या सर्वांना, माझ्यासाठी तर आहेच, पण ह्या सर्वांना त्यांची कुठली तरी देणगी आहे म्हणून सगळ्या त्यांच्या मनामध्ये ह्या प्रकारची भावना निर्माण होते आणि स चांगल्या पद्धतीने सेवा देतात. एवढंच बोलू शकते सर मी.
थांबा थांबा.